नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी मराठी सुलभ भारतीचा 25 धडा मालतीची चतुराई, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला काय आहे? खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील अ, मालतीला कोणत्या गोष्टीचे नवल वाटले? उत्तर आहे, मलनाने दोन्ही बैल गोठ्यात बांधले होते, पण त्या सकाळी पाहिले तर एकच बैल गोठ्यात होता. दुसरा बैल कुठे गेला असे मलनाने घाबरून मालतीला विचारले. एक बैल नाहीसा झाला या गोष्टीचे मालतीला नवल वाटले. पुढचा आहे आ, मलन्ना डोक्याला हात लावून का बसला? उत्तर आहे, मलन्ना आणि हरवलेल्या बैलाचा शोध गावभर केला, पण बैल सापडला नाही. बैल कुठे गेला, आता काय करावे, शेती कशी करायची अशा विचारांनी मलन्ना डोक्याला हात लावून बसला. पुढे आहेत ई, बैल चोरणारा माणूस मनातून का घाबरला? उत्तर आहे, गुरांच्या बाजारात मालती व मलन्ना त्यांचा चोरी गेलेला बैल दिसला. या माणसाने आमचा बैल चोरला असं म्हणत मालतीने आरडाओरडा करायला सुरुवात केली, म्हणून बैल चोरणारा माणूस मनातून घाबरला. ई आहे, मालतीने युक्ती करायचे का ठरवले? उत्तर आहे, हा बैल आपलाच आहे, याला मीच लहानसा मोठा केला असं चोराने कांगावा सुरू केला. आपला बैल हा चोर सहजासहजी देणार नाही हे मालतीच्या लक्षात आले, म्हणून तिने युक्ती करायचे ठरवले. पुढे आहेत उ, मालतीने कोणती युक्ती केली? उत्तर आहे, मालतीने बैलाच्या दोन्ही डोळ्यांवर हात धरले आणि तिने चोराला प्रश्न विचारले, सांगा बरं, याचा कोणता डोळा अधू आहे, डावा की उजवा? या प्रश्नाने चोर गोंधळला. त्यांनी बैलाचा डावा डोळा अधू असल्याचे सांगितले. मालतीने त्याला गोंधळून टाकले आणि तेव्हा त्या चोराचे गोंधळून उजवा डोळा अधू असल्याचे सांगितले. मालतीने बैलाच्या डोळ्यांवरचे हात बाजूला केले. बैलाचा कोणताच डोळा अधू नव्हता. अशा प्रकारे मालतीने चोर खोटे बोलत आहे हे पटवून देण्यासाठी युक्ती केली. उ आहे, चोराची बंबेरी का उडाली? उत्तर आहे, मालतीच्या युक्तीमुळे चोराची लबाडी लोकांसमोर उघडकीस आली, त्यामुळे चोराची भंबेरी उडाली. प्रश्न 2 आहे, रिकाम्या जागी पाठातील योग्य शब्द लिहा. अ आहे, मालती झटकन बाहेर आली. उत्तर आहे झटकन. एका बैलावर नांगरणी कशी करायची? उत्तर आहे नांगर. ई आहे, तेवढ्यात मालतीला त्यांचा डॅश डॅश बैल दिसला. उत्तर आहे हरवलेला बैल दिसला. ई आहे, बैलाभोवती लोकांची डॅश डॅश जमली, काय जमली? गर्दी. 3 आहे म्हणजे सगळ्यांनी मालतीच्या चतुराईचे कौतुक केले. उत्तर आहे चतुराईचे.
प्रश्न 3 आहे, पटकन, झटकन यांसारखे आणखी शब्द लिहा. तर पहिला आहे खटकन, दुसरा मटकन, तिसरा गटकन, चौथा चटकन आणि पाचवा लटकन. प्रश्न 4 आहे, आरडाओरडा, सहजासहजी हे जोड शब्द आलेले पाठातील वाक्य लिहा. उत्तर आहे 1, तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली आणि 2, हा चोर आपला बैल सहजासहजी देणार नाही. प्रश्न 5 आहे, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द पाठात शोधून लिहा. तर पहिला आहे खरेदी विक्री, दुसरा आहे लहान मोठा आणि तिसरा आहे डावा उजवा. प्रश्न 6 आहे, खालील शब्द असेच लिहा. दोन्ही, गोष्टी, विक्री, निरीक्षण, गर्दी आणि स्त्री. तर तुम्हाला हे शब्द दिले आहे, तुम्ही येथे बघून असे असे शब्द लिहू शकता.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.